आज आपण आलो आहोत नव शिवनेरी गोवंडी येथे आणि इथे जे सोसायटीमधले रहिवासी आहेत त्यांच्या काही समस्या आहेत. बरेच त्यांनी पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु इथं पारदर्शक व्यवहार चालत नाही असं त्यांचे म्हणणं आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांना न्याय दिला जात नाही. हे चाळीपासून सुरुवात झालेले ते आज हे बिल्डिंगपर्यंत इथे हा यांचा जो प्रवास आहे तो एकत्र झालेला आहे, परंतु पारदर्शकता त्यांना कुठेही दिसून येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण जाणून घेऊया सोसायटीच्या जे इथे प- पदाधिकारी आहेत किंवा इथे रहिवासी आहेत त्यांच्या एकंदरीत समस्या काय आहेत त्या जाणून घेऊया आपण.
समस्या काय आहे, अं, जेव्हापासून आम्ही सोसायटीमध्ये जेव्हा चाळीत होतो तेव्हाच इलेक्शन झालं चाळीत असताना. आता पंचवीस वर्ष झाले एकही इलेक्शन नाही आहे. प्लस विचारायला गेलो तर ते खोटे पेपर दाखवून तिकडे एस आर एमध्ये बोलतात तर आमचं इलेक्शन झालं आणि खोटे पेपर दाखवले सरळ सरळ आम्ही बघितलेत ते की असे कसे इलेक्शन कसे घेऊ शकतात आम्हाला न कळता. आणि तुम्ही वाटलं तर जुन्या रहिवाशांना पण विचारा, मी तर इथे लग्न होऊन तेहतीसच वर्ष झाले, पण हे पन्नास वर्ष झाले राहतात, त्यांना पण विचारा की इलेक्शन झालेलं नाही. हे लोक बोगस कारभार कसं करतात, लाखोनी खर्च करतात, आम्हाला न विचारता करतात, यांचे पैसे स्वतःचे नाही आहेत, वरून दादागिरी कशी करतात ते समजत नाही. विचारायला गेलं तर ती लोक आन्सर देत नाही, कळतच नाही आम्हाला यांचा व्य- कारभार कसा चाललाय.
अ, मग एकंदरीत तुमचा कारभारावरती आक्षेप आहे की अ, इलेक्शन झालं नाही. आता जवळजवळ तुम्ही बोललात की सोसायटी म्हणून पंचवीस तीस वर्ष होत आले, परंतु कुठल्याही प्रकारचं इलेक्शन झालं नाही, पण हे कमिटीवरती आहे आणि त्यांचा जो कारभार चालतोय तो पारदर्शक नाही असं एकंदरीत तुमचं म्हणणं आहे आणि तसे तुम्ही ते पत्रव्यवहार केलेले आहेत. आणखी काही कोणी माहिती सांगाल का आपण? आपलं नाव?
हिंदी आर एस सोनी. दो हज़ार से कोई इलेक्शन नहीं और पहला भी मीटिंग अपना इधर सोसाइटी में होता था दो नंबर बिल्डिंग में। अभी इस बार क्या किया लोग पॉलिसी करके उधर ले गया घटना में किधर मीटिंग किया, उसमें क्या रखा कि जिनके नाम रूम है वही खाली बोल सकता है और यही विषय में जो हम रखा है उसके विषय में खाली बोल सकता है, बाकी कुछ बोल सकता नहीं। फिफ्टी परसेंट तो गया लोग जिनके नाम रूम है ऑलरेडी, फिफ्टी परसेंट है जिनको कुछ समझ में नहीं आता। आज लाठी लेके चल रहा है, किसको दिखता नहीं, किसको सुनाई नहीं देता, वो क्या बोलेगा। और जिनको बोलने को कुछ आइडिया है उनको बोलने नहीं दिया जाता। यही सब चल रहा है। खाली वो बढ़ाओ, मेंटेनेंस बढ़ाते जाओ, पैसा देते जाओ, कुछ पता नहीं। पहले इतने में होता था, चार पांच रूम उसको भी भाड़े से दिया, उसका भी पैसा आ रहा, उसका भी पता नहीं। पार्किंग का पैसा आ रहा, उसका पता नहीं, किसका भी कुछ हिसाब नहीं, बस इतना आया इतना गया, इसके अलावा कुछ नहीं। हमको क्लियर चाहिए भाई, कितना तुम्हारा पार्किंग का आया, कितना रूम का ये आया भाड़ा आया, कितना हमारा मेंटेनेंस आया, सब हमको हिसाब मिलना चाहिए ना। कुछ नहीं, वही बोलेगा तो खाली दादागिरी होती, बाकी कुछ नहीं। यही चल रहा।
आणखी कोणी?
बोलणार आहात का?
मला काय म्हणायचंय, आम्ही इलेक्शन लढलं नाही म्हणून आम्ही त्यांच्याकडे वारंवार वारंवार प्रत्येक मीटिंगला आम्ही बोलत असतो की इलेक्शन घ्या, इलेक्शन घ्या, तर नाही, आमचं झालं इलेक्शन. आणि मीटिंगमध्ये हा एक त्यांचा मोठा पॉईंट आहे की सभासदांनीच यायचं. म्हणजे आता माझ्या मिस्टरांच्या नावावर रूम आहे, तर मी म्हणून मी त्यांना विचारलं, पहिल्यांदाच विचारलं उभी राहिले तेव्हा, बाबा मी बोलू शकते का? तर नाही, हा तुम्ही बोलू शकता. आणि आमच्या मुलांनी नाही बोलायचं. आता आम्हाला ह्या व्यवहारात काय कळतंय सांगा बरं? तुम्ही जो आम्हाला अहवाल देता त्याच्यामध्ये आम्हाला काही, आम्ही एवढी शिकलेले नाही, आम्ही दहावीपर्यंत शिकलेले आहेत. आता आमची मुलंही एज्युकेटेड आहेत, त्यांना सगळं हिशोब वगैरे सगळं कळतं, म्हणून ती आता पळतात. मग त्यांनाच हे सोसायटी सावरायची आहे ना, का आम्हाला सावरायची आहे? आमचे आता साठ वर्ष झालं, आम्ही कितपत राहणार आहोत इथे? आमच्या मुलांच्याच नावावर, अमर म्हणे तुमच्या मुलांच्या नावावर रूम करा. का बाबा आमच्या मुलांच्या नावावर रूम का करा? त्यांचा हक्क आहे तो त्यांना मिळणार आमच्या नंतर. आत्ताच का आम्ही द्यायचा त्यांना तो हक्क? हे मी तिथे बोलली मीटिंगमध्ये, आम्ही आत्ता मुलांच्या नावावर रूम करणार नाही, पण आमच्या मुलांचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही ऐकून घेतले पाहिजेत ना. त्यांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला नाही कळत, हे बोलले मी. पण आता इलेक्शन व्हावं ह्यासाठीच आमचा हा सगळा कटाटो आहे.
जे तरुण वर्ग आहे त्यांना कोणाला काय बोलायचं आहे का?
बेसिकली काय आहे तर कायद्याने ठीक आहे, मुलांना बोलता येत नाही किंवा काही सभासदांना हक्क असतात ते ते आम्हाला कबूल पण आहे. पण काही गोष्टी आता जर इलेक्शन झालंच नाही, आम्ही सभासदांची मुलं आहेत, लहानपणापासून इथे वाढलेलो आहे, पाचशे वीस वर्ष बघतोय चाळीमध्ये सर्व गुन्हागोविंदाने राहत होते. बिल्डिंग झाल्याच्या नंतर आत्तापर्यंत वीस वर्षात आम्ही कधी इलेक्शन बघितलंच नाही. आणि इलेक्शनचा एक प्रोग्राम असतो जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा, ज्याच्यामध्ये नोटीस लावली जाते, व्हिडिओ काढल्या जातात, नंतर सरकारी ऑफिसर येतो, सर्व सर्व लोकांचं तसं इलेक्शन घेतलं जातं बॅलेट पेपरनुसार. पण तसा काहीच प्रोग्राम सोसायटीमध्ये कुठेच लागला नाही. आम्ही इथे वावरतो, इथे लहानाचे मोठे झालो, पण इलेक्शनबद्दल काहीच कुठेच काहीच माहीत नाही. आणि पाचची पाच वर्ष जर ऑडिटवरती किंवा बॅलन्स शीट जे वाटले जातात त्याच्यावरती बघितलं तर प्रत्येक वर्षानुवर्ष लॉसेसमध्येच चालतं. बघतोय चाळीमध्ये सर्व गुन्हागोविंदाने राहत होते. बिल्डिंग झाल्याच्या नंतर आत्तापर्यंत वीस वर्षात आम्ही कधी इलेक्शन बघितलंच नाही. आणि इलेक्शनचा एक प्रोग्राम असतो जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा, ज्याच्यामध्ये नोटीस लावली जाते, व्हिडिओ काढल्या जातात, नंतर सरकारी ऑफिसर येतो, सर्व सर्व लोकांचं तसं इलेक्शन घेतलं जातं बॅलेट पेपरनुसार. पण तसा काहीच प्रोग्राम सोसायटीमध्ये कुठेच लागला नाही. आम्ही इथे वावरतो, इथे लहानाचे मोठे झालो, पण इलेक्शनबद्दल काहीच कुठेच काहीच माहीत नाही. आणि पाचची पाच वर्ष जर ऑडिटवरती किंवा बॅलन्स शीट जे वाटले जातात त्याच्यावरती बघितलं तर प्रत्येक वर्षानुवर्ष लॉसेसमध्येच चाललं आहे. कधी पाच लाख, कधी सहा लाख, कधी आठ लाख, आणि आता तर रिसेंटली ह्या वर्षी नऊ लाखाचा लॉस आलेला आहे.
नऊ लाख.
मग नऊ लाखाचा लॉस आलाय म्हणून आता मेंटेनन्स वाढवणं आहे. पण खर्च जे केले जातात त्याच्यामध्ये कुठलाच ठराव मंजूर पास केलेला जात नाही, लोकांचं अनुमती घेतली जात नाही. जिथे लाखोंनी खर्च केले जातात पण अनुमती घेतली जात नाही. मग कधी एक लाख खर्च, कधी दोन लाख खर्च, मग त्या खर्चाचं काय हे नाही आहे.
आणि हा एक प्रश्न आहे, मंदिराचे ट्रस्ट करायला बघताय आणि करा तुम्ही ट्रस्ट, पण त्यासाठी दुसरी कमिटी नेमा, तुमचीच कमिटी तेथे काम करू शकणार नाही, हा आमचा आक्षेप आहे.
एकंदरीत हा बोला बोला.
उत्तरं दिली गेली. हळूहळू नंतर मग टाळाटाळ करायला गेली. नंतर लास्टला सांगितलं की देत नाही हिशोब, काय करायचं ते करा जा. आणि त्याच्यातून सुद्धा मुलांनी विरोध केल्याच्यामुळे ह्या मुलांच्या नावावर नको त्या केसेस पोलीस स्टेशनला गेल्या गेल्या मागच्या वेळेला गणपतीला इकडे घरात सवासणी उपवास सोडायचे आणि त्यावेळेला आमची मुलं पोलीस स्टेशनला तिथे ठेपा घालत होती. काय दोष होता त्यांचा? फक्त हनुमान जयंतीची वर्गणी काढली म्हणून. पण ती तर त्याच्याच मदतीनेच ही लोक सगळी करत होती. एवढी वर्ष सगळ्या उत्सव विचारा ही मुलं आणि कमिटी मिळूनच करत होती. त्यावेळेला आम्हाला पण काही प्रॉब्लेम नव्हता, सगळं गुन्ह्या गोविंदाने. फक्त हिशोब विचारला ह्या एका पॉईंटवरून वाडीतलं वातावरण कलुषित झालेलं आहे, बाकी काही नाही. स्लम असल्यापासून ही सगळी लोक गुन्ह्या गोविंदाने इथं नांदत होती, पण आता वाडीला एक प्रकारची दृष्ट लागली. नको वाटतं ह्या वाडीत आता राहणं, आमच्यासारख्यांना तरी वाटतंय ह्या वाडीत राहणं नको. काही मुलाने विचारलं की टाकली त्याच्यावर केस, काही त्यांनी कुणी विचारलं की मला विचारल्याशिवाय मी आहे होलम सोम, मी माझं आहे सगळं, मी सांगणार. म्हणजे इथं दडपशाही हुकुमशाही चाललेली आहे. मी म्हणेन ती पूर्व दिशा, तुम्ही काही विचारायचं नाही. चाळीस चाळीस लाख प्रॉपर्टी टॅक्स कमिटी अध्यक्ष आपल्या मनाने भरू शकतो, लोकांना न विचारताना. हा कुठला न्याय झाला? आणि पाण्याचं बिल भरायला लोकांची संमती हवी. आता पाण्याचं बिल थकलंय ते विचारायला कमिटीमध्ये त्यांनी प्रश्न ठेवला की हे बिलाचं काय करायचं, मग चाळीस लाख कोणाला विचारून भरलेस तू? हे चुकीचं आहे की नाही? हे पैसे सगळ्यांचे आहेत ना ते. तुला आम्ही विश्वासाने निवडून दिल्या, तुला काढणं हा आमचा उद्देश आतापर्यंत नव्हता, पण आता नाही. आता आम्हाला इलेक्शन हवं आणि त्याच्यासाठीच एस आर मध्ये गेली तीन वर्ष ही मुलं खेपा घालतायत. आम्हाला इथे प्रशासक हवा, आमचं इलेक्शन व्हायला हवं, बस हीच मागणी आहे, बाकी काही नाही.
तर एकंदरीत सर्वांच्या आपण इथे अभिप्राय जाणून घेतल्यानंतर ना त्यांचं एकच म्हणणं आहे की चाळ सिस्टममध्ये जेव्हा राहत होते स्लममध्ये तेव्हा गुन्हा गोविंदाने नांदत होते, राहत होते. आणि त्यानंतरनं जेव्हा हे डेव्हलप झालं, मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्यानंतर मंदिराचे ट्रस्ट बनवण्याचा प्रस्ताव आला आणि जो काय पारदर्शक जो व्यवहार व्हायला पाहिजे तो इथे होत नाही. आणि बरेचसे आता ज्येष्ठ नागरिक आहेत जे चाळीमधून आता इथे आलेले आहेत, ते वयस्कर झालेले आहेत, त्यांना हिशोबाचं काय कळत नाही किंवा त्या संदर्भात विचारायला गेल्यानंतर त्यांना व्यवस्थित उत्तरे दिली जात नाही. आणि जर सदस्यांची मुलं जर प्रश्न उत्तर करायला गेले तर त्यांच्यावरती दडपशाहीचा प्रयत्न केला जातो, त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात असं इथे समजलेलं आहे. तर एकंदरीत एक प्रशासक नेमण्यात यावा आणि एस आर एनी इथे हस्तक्षेप करून ह्या सोसायटीचा जो कारभार चाललेला आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि ह्या लोकांना न्याय द्यावा अशी एकंदरीत इथल्या शिवनेरी न्यू शिवनेरी सोसायटीची मागणी आहे. आणि संपूर्ण आता हे जे म्हणत आहेत की इलेक्शन हे कायद्याने व्हायला पाहिजे, आतापर्यंत जे पंचवीस तीस वर्ष जे कमिटीवरती आहेत ते त्यांना मान्य नाहीत, नव्याने नवीन कमिटी नेमा आणि कायद्याने मतदान होऊ द्या, एवढीच त्यांची माफक अपेक्षा आहे.
सभासदांनी आणि रहिवाशांनी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण असिस्टंट रजिस्टर संध्या बावनकुळे वेळोवेळी पत्रव्यवहार करून पण त्यांना आता पावणे दोन दोन वर्ष होतील तरी पण त्याच्यावर निकाल लागत नाही, न्याय मिळत नाही. तसेच हे कुठेतरी शंका उपस्थित करण्यासारखं आहे की जाणीवपूर्वक ते हे होत नाही आहे ना. जो निकाल सहा महिने आठ महिन्यामध्ये लागला पाहिजे, आता पावणे दोन वर्ष होऊन पण निकाल लागत नाही आहे. त्यासाठी संदर्भ सदर संस्थेतर्फे सद सभासदांनी राज्य सहकार निवडणूक पुणे, त्यांचा सहकार आयुक्त पुणे इथे देखील पत्रव्यवहार केला आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्याला पण पत्रव्यवहार केला आहे की त्यांची हीच प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की जे काही इथं आहे सोसायटीमध्ये न्याय आणि सुव्यवस्था राखावी, सामाजिक शांतता राहावी म्हणून सदर संस्थेतर्फे प्रशासनाला पालकमंत्री, मुख्यमंत्री यांना कळकळीची विनंती आहे की यांनी इथे हस्तक्षेप करून लक्ष करून आमची सोसायटी वाचवा. आता हेच बोलू शकतो, कारण जर सोसायटीचा आर्थिक पायाच मजबूत नसेल तर मग ती कुठली पण गोष्ट असू ती कोसळायला किंवा डबघाईला यायला जास्त वेळ लागत नाही.
जेव्हा दोन हजार बावीस पासून आम्ही पाठपुरावा करतोय, दोन हजार बावीस पासून जेव्हा शिव नव शिवनेरी सोसायटीचा आम्ही पाठपुरावा करायला लागलो, त्या टायमिंगला आम्हाला असं काही एस आर एकडून समज समजलं गेलं की जेणेकरून यां इलेक्शन झालं म्हणून. इलेक्शन अजूनपर्यंत पूर्ण दोनशे पन्नास सदनिका आहेत. दोनशे पन्नास सदनिकामध्ये जेवढे सभासद राहतात त्यांना एकच गोष्ट माहिती आहे की अजूनपर्यंत नवशिवनेरी हाऊसिंग सोसायटीमध्ये कायदेशीररित्या निवडणूक झालेली नाही. मग आम्ही ती कायदेशीर निवडणूक घ्यावी यासाठी दोन हजार बावीस पासून आम्ही पत्रव्यवहार करायला लागलो एस आर एमध्ये. एस आर एमध्ये जेव्हा पत्रव्यवहार करताना आमच्या निदर्शनामध्ये आलं की या सोसायटीने बॅकडेटेड कागदपत्र बनवून गहाळ बनावट खोटी कागदपत्र बनवून असं दाखवलं की आम्ही इलेक्शन इथं घेतलं.
आमच्या वेळेला थोडा आवाज
इलेक्शन घेतलं, आमच्या पायाखालची जमीन हलली. अरे इलेक्शन झालं नाही, मग ह्यांनी दाखवले कुठले? मग आम्ही ते सगळे पेपर काढले. मग ह्याच्या ह्याला तीव्र आंदोलनाचं रूप तेव्हा स्वरूप प्राप्त झालं की जेव्हा करून जेणेकरून जोपर्यंत माहिती नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण जेव्हा आम्हाला माहिती पडलं की यांनी दोनशे पन्नास लोकांचा विश्वासघात केलाय, दोनशे पन्नास लोकांचा विश्वासघात करून यांनी ही सोसायटी स्वतःची जशी ही मालमत्ता स्वतःची असल्यासारखं वागणूक करते, तेव्हा आत्ताची सध्याची यंग जनरेशन म्हणजे ते कुठेही असू दे, जर त्यांना कुठलं चुकीचं वाटतंय तर तिथं आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. जे
नसतात मग आम्ही जाणार, मुलं जाणार आणि आज आमचं इकडं जाण्याचं वय नाही आहे आणि मुलांनी कोणताही विषय विचारला तर हे मान्य करत नाही. आणि काही इथले जे कमिटीचे मेंबर आहेत ते सातवी आठवी नापास आहेत आणि हे शिवनेरी नगरमध्ये न राहता दुसरीकडे राहतात. दुसरीकडे राहून ह्या बिल्डिंगमध्ये काय चालतं ह्याची कोणाला कल्पना नसते. फक्त ह्याने एजीएम मिटिंग घ्यायची कशासाठी? मेंटेनन्स वाढवण्यासाठी. आणि आम्ही जर विचारला बिल्डरचा आमचा दीड करोड फंड आहे तो कुठे गेला, त्याचं व्याज कुठे गेलं? आज दोनशे चाळीस खोल्यांचं जर मेंटेनन्स भरायचं असेल तर दीड कोटीच्या व्याजातून कितीतरी येते आहे.
अडीचशे अडीचशे रूम अडीचशे.
पुन्हा खोल्या अडीचशे आहे, अडीचशे रूम आहे, त्यातून कितीतरी येत आहे ना. आणि दुसरी गोष्ट, कॉर्पोरेट फंड पन्नास लाख गव्हर्नमेंट दिला, त्याचा हिशोब नाही आहे, कोणत्या गोष्टीचा हिशोब नाही. फक्त पाण्याच्या बिलासाठी मिटिंग लावतो, चाळीस लाख कॉर्पोरेट फंड भरला, त्याच्यासाठी मिटिंग लावली का नाही ना. मग ही हुकुमशाही संपली पाहिजे. नाही तर जशी बिल्डिंग बांधली तशी बिल्डिंग तोडा आणि आम्हाला चाळी बांधून द्या, एवढी पण.
झोपडपट्टी बांधा, बरोबर आहे.
कारण आम्ही आणि इथे लोक धुंडी भांडी करणारे आहेत, तीन घरचे
सगळी माणसं प्रेमाने होती,
बस बस.
लोक करणारे आहेत.
प्रेमाने नांदत.
Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.